जय जय सद्गुरु महामेरू. भक्त जनासी तुझा दारू, सुखे तारसी हा भवसागरू. तुझ्या कृपेने जाणीजे, तुझ्या कृपेने जाणीजे. काय वर्णू तुझे महिमा, दीन बंधू दयाळू पूर्ण, भवभयाचे करुणी मोचन, कैवल्य दान देसी तू, कैवल्य दान देसी तू. मग या ठिकाणी भगवंताचं वर्णन करीत असताना महाराज सुंदर असं प्रमाण महाराज या ठिकाणी सांगून जातात. भगवंत कसा आहे, भगवंत कसा आहे हे जर आम्हाला सांगायचं असेल तर भगवंताची कीर्ती कशी आहे, भगवंताचा आधार कसा आहे. ज्या जीवावरती महाराज त्या सद्गुरूची कृपा झाली, सद्गुरूचं महाराज ज्या जीवावरती महाराज छत्र उभं राहिले त्या जीवाला काहीच कमी पडत नाही. मग या ठिकाणी तो भगवंत कसा आहे, त्या भगवंताचं वर्णन करीत असताना महाराज सांगतात, जय जय सद्गुरु महामेरू. अरे भगवंता, तू कसा आहेस? एखाद्या महामेरू पर्वतासारखा आहेस की जी गोष्ट त्या ठिकाणी महाराज कसल्याच तिन्ही ऋतूला त्या ठिकाणी ढासळत नाही, तिन्ही ऋतूला त्या ठिकाणी डगमगत नाही, असा असणारा तू भगवंत सद्गुरू आहेस. ऊन, वारा, पाऊस आणि या तिन्ही गोष्टीमध्ये ज्याला प्रतिक्रिया देण्याचं सामर्थ्य आहे असा असणारा त्या पर्वतासारखा उभार असणारा तू भगवंत. मग त्याची कीर्ती कदाकाळी न डगमेना म्हणलं. म्हणून असा तू भगवंत या ठिकाणी ज्या जीवाला आधार देतोस, आणि आधार कसा देतोस की जो संसार सागर दुस्तर भ्रांती मायापूर, मग कैसा उतरू मी पहिले पार देवा तू येई बा. मग या जीवाला या संसाररूपी सागरामधून, या भवसागरामधून, या भवदुःखामधून तारून त्या ठिकाणी सुखाच्या प्राप्तीस त्या ठिकाणी जीवाला पात्र करणारा तू देव. मग या ठिकाणी या कार्याच्या प्रारंभी आम्हाला त्या ठिकाणी भगवंताला का बोलवायचं, भगवंताला का हाक मारायचं, भगवंत वाचून महाराज या ठिकाणी तारणारा आणि आमच्या जीवाचा उद्धार करणारा कैवल्य पदाचा त्या ठिकाणी आम्हाला निराशी जर व्हायचं असेल तर महाराज सद्गुरूची आमच्यावरती कृपादृष्टी लागते. मग तोच सद्गुरू आमचा आदिगण आहे, तोच सद्गुरू आमचा कार्याचा प्रारंभी आहे, तोच सद्गुरू आमचा शेवटच्या क्षणापर्यंत ज्याची आम्हाला महत्वाची गरज आहे. जसं आम्हाला समोरच्या भजनाने आमच्या सांगून गेले की आदिगण कोणाला म्हणावं, मग गण कोणता आधीचा होय, कोण्या गणाला आम्ही भजाव, मधला कोणता होय, आधीचा कोणता होय, शेवटचा कोणता होय. महाराज ज्याला एकच देव महाराज सुरुवातीपासून तर शेवट ज्याला एकाच देवाला म्हणता येतो की जसं सुरुवातीच्या महाराज त्या ठिकाणी लग्नापासून तर मरेपर्यंत जिनं एकाच नवऱ्याला नवरा म्हणलंय तिलाच पतिव्रता. मग तसंच आम्हाला सुद्धा आमचा धर्म बाळगत असताना आम्हाला धर्माचं महाराज त्या ठिकाणी आम्हाला बंधन आहे आणि त्या धर्मामध्ये राहत असताना आम्हाला जीवाचा उद्धार जर करून घ्यायचा असेल तर मोक्षापर्यंत आम्हाला जर जायचं असेल, त्या मोक्षाची मूळ भेट महाराज आम्हाला या ठिकाणी मिळवायची असेल तर आम्हाला देव सुद्धा त्याच अवस्थेने आम्ही भजला पाहिजे. गण वेगळा, मधला वेगळा, आधीचा वेगळा आणि शेवटचा वेगळा, महाराज तीन देव आमचे तीन वेगळे झाले तर आमचं जीवाचं हित होऊ शकत नाही. देवाचे आम्ही विभाजन करू शकत नाही महाराज. त्या ठिकाणी जो आमचा गण आहे, जो आमचा मूळ आहे, तोच आमचा शेवटपर्यंत आम्हाला आधार देतो. त्याच भगवंतावरती आमचा विश्वास आहे. आम्ही ज्याला गण म्हणतो तो गण कोणता आहे? अलीकडे सगळे महाराज गण सोडून टाकून द्या. एका ठिकाणी महाराज निजात्म बोधामध्ये प्रमाण सांगते, जो चौसृष्टीच्या पर तोची आदी गणराज निर्धार, तयासी माझा नमस्कार. अनन्य भावे करोनिया, अनन्य भावे करोनिया. मग असा असणारा तो जीवाचा मालक ज्याचं स्थान महाराज त्या ठिकाणी चारी सृष्टीच्या पलीकडे आहे आणि चारी सृष्टी सुद्धा त्याने निर्मिती करणारा आहे. मग चारी सृष्टीमधला कारभार महाराज त्याच्याच आज्ञेवरती चालतो. मग त्या देवी दैवता ब्रह्मा विष्णू हरी हर महाराज असं त्या ठिकाणी आमच्या जीवावरती कार्य करतात, जीवाला चालवतात, जीवाला बोलवतात आणि जीवाला बसवतात, उठवतात. मग एवढ्या महाराज त्या ठिकाणी देवी दैवता सुद्धा त्याच्या आज्ञेवर चालतात. असा असणारा सर्वांचा मालक, सर्वांचा सत्ताधारी पुरुष असणारा जो भगवंत, मग त्या भगवंताला आम्हाला या ठिकाणी कार्याच्या प्रारंभी या गणाच्या माध्यमातून काय म्हणायचं आहे?
मुळारंभीच्या देवा आदी गणेशा, मुळारंभीच्या देवा आदी गणेशा, वंदन पहिले तुला, वंदन पहिले तुला, वंदन पहिले तुला गणेशा, वंदन पहिले तुला गणेशा. तूच आदी, तूच अनादी, देवा भक्त रक्षिता तू परमोदी. आता तू एक ब्रह्मानंदी, देवा अज्ञानाची परज्ञान बोधी.
आदरणीय माझ्या कांडली येथून वैभव बन महाराज कांडलीकर महाराजांकडून गुरुप्रसाद म्हणून 51 रुपयाची भेट माझ्या भजनवेळा पाठवली. पाठवल्या भेटीबद्दल भजनमेळाच्या वतीने त्यांचा मनापासून आभारी आहोत. धन्यवाद. तूच आदी, तूच अनादी, देवा भक्त रक्षिता तू परम. अरे आचार तू एक ब्रह्मानंदी, अज्ञानासी परज्ञान बोधी. आणि भगवंता तू कसा आहे? तू आदी आहेस, अंती आहेस आणि मधी आहेस. तू सर्व काय या ठिकाणी तो भक्ताचा पाठीराखा आहेस. म्हणून तुझ्यासारखा या ठिकाणी त्या जीवाला जर पाठीराखा भेटला तर महाराज तिथं काहीच कमी पडत नाही. दुसरं महाराज त्या ठिकाणी इतर देवी दैवत कुठल्याही गोष्टीमध्ये आम्हाला प्रत्येक आम्हाला दिसल तिथं, दिसल तिथं महाराज त्या ठिकाणी आमचं डोसकं टेकवण्यामध्ये आम्हाला काही गरज पडत नाही.
मग सद्गुरु सारिखा समर्थ दाता नसे त्रिभुवन शोधिता, म्हणून तयाच्या चरणी ठेविला माथा जाणतो गुरुदास.
बरं.
मग अशा जीवाला, त्या गुरु भक्ताला महाराज तुझी कृपा कळाली, तुझ्या कृपेचं महत्व कळालं, तुझी कृपा दृष्टी झाल्याच्या नंतर जे प्राप्त होते ते आम्हाला कुठल्याच महाराज त्या ठिकाणी एरवी भक्तीमध्ये पात्र होत नाही. मग असा असणारा अनंत सृष्टीचा मालक असणारा तो देव, मग ज्याच्या सत्तेने या ठिकाणी सगळं महाराज त्या ठिकाणी देवी दैवता तुम्हाला बोलवतात, चालवतात, हिंडवतात, मग ज्याची सत्ता एवढी अगाध आहे, मग त्या देवाला सोडून आम्ही का एरवी कोण्या जागी जाऊन आम्ही पूजावं? का कोणावर आम्ही भरवसा ठेवावा? का कोण्या देवाचं आम्ही भजन करावं? महाराज, मोक्षाचा नायक, अनंत कोटी ब्रह्मांडाचा मालक, मग त्याची सत्ता आदी अंत्य आणि सर्व काळ महाराज आमच्यावरती आहे. जसं सर्व घटी आनंद सर्वाचे सार, आकार निराकार पराहून पर, मूळमाया चैतन्य रचिला संसार, पिंडिया ब्रह्मांडिया. महाराज, ज्यानं आकार आणला, ज्यानं रचना केली आणि त्या पिंडातल्या जीवाला महाराज ज्यानं इथं आल्याच्या नंतर, सृष्टीवर आल्याच्या नंतर सुद्धा त्याला काय लागते की जसं बाहेर निघता रक्त दुग्ध झाले, बाळगुरु बोधिले बापूजीशी म्हणले. एवढी महाराज काळजी या जीवाची ज्या भगवंताला आहे, मग तो भगवंत या जीवावरती कृपा करतो. मग त्या जीवाला जर आम्ही, त्या देवाला जर आम्ही शरण गेलो तर परत ज्ञान देऊनी जीवा सोडविती, मोक्षपदा नेती नाम मात्रे. मग त्याच्या नामाच्या बळावर महाराज, की जसं आमच्या गोविंदरावनी सांगितलंय आताच, नामाचं बळ कुठपर्यंत आहे सांगतात आणि नामाचं बळ सांगत असताना म्हणतात की 5 रुपयाची चहाची पत्ती घेऊन या. याला नामाचं बळ म्हणावं काय? आता कसं आहे, वक्त्याला शब्दाचं भान राहावं म्हणतात आधीच. नामाचं महत्व महाराज, नामाचं त्या ठिकाणी ताकद काय आहे म्हणल्याच्या नंतर मग त्या नामाचं बळ महाराज, चहाची पत्ती 5 रुपयाची घेऊन ये, नामाचं बळ म्हणावं काय याला? हा, आपल्या महाराज घरची बाई सुद्धा लेकराला सांगते की बाया दुकानला जाय, 10 रुपयाचं पत्तीचं पान घेऊन ये रे म्हणते. आपल्या घरच्या बाईची ताकद होय, त्याला आम्ही नामाची ताकद म्हणावं काय? महाराज, बोलत असताना माईकवर आल्याच्या नंतर आम्हाला शब्द काय बोलावं, कशावरती आम्हाला बोलायचं आहे, विवेचन करत असताना आम्हाला सगळ्या गोष्टीचा भान आम्हाला ठेवणं महत्वाचं आहे. आमच्या घरामध्ये महाराज त्या ठिकाणी मटेरियल किती आहे याला महत्व राहत नाही. आम्ही करत असताना जे स्वयंपाक बनवत आहात त्या भाजीला आम्हाला किती मटेरियल टाकायचं आहे, किती टाकावं लागते, तरच महाराज त्याच्यावर अवलंबून आहे. मग आमच्याकडे किती मटेरियल आहे म्हणून महाराज धड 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 आम्ही जर कुंटलानं त्या ठिकाणी जर मटेरियल टाकलं.
आम्हाला भाजी किती करायची आहे, मग त्या भाजीमध्ये आम्ही मीठ किती टाकलं पाहिजे, मिरचू किती टाकलं पाहिजे, तेल किती टाकलं पाहिजे, सगळ्या गोष्टीचं महाराज त्या ठिकाणी ज्याला अनुभव होतो त्यालाच आचारी म्हणतात. तसं भजन करीत असताना सुद्धा आम्हाला त्या ठिकाणी आम्ही काय द्यावं, किती द्यावं, कोणतं महाराज आमच्या या ठिकाणी एका तासाचा वेळ तुम्ही त्या ठिकाणी लावून दिलात किंवा एका गणाच्या माध्यमातून आम्ही काय बोलावं. आता धड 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 महाराज हाय तेवढं मटेरियल आम्ही टाकून देतो, तर महाराज तुम्ही खाल काय म्हणाल ती भाजी? तुम्हाला तरी गोड वाटेल काय? त्याला मर्यादा आहे प्रत्येक गोष्टीला. काय द्यावं आणि किती द्यावं हे आम्हाला जाणलं पाहिजे. आम्ही हे जाणून आम्ही देण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तोच प्रयत्न माझ्या भजन मंडळाचा राहील. म्हणून ज्या भगवंताचं महाराज वर्णन करीत असताना महाराज सांगतात की ज्याची आदी अनादी पुराण पुरुष म्हणले, अखंड आनंदवन विलासा भक्ता घरी करीशी वास, काय महिमा वर्णावे. मग त्याचा महिमा महाराज या ठिकाणी आम्ही या वाचेनं काय वर्णन करावं, त्याची जर कृपा झाली महाराज, आम्हाला अज्ञान जीव या संसार सागरामधून आम्हाला सहजपणे पार पाडता येतो आणि त्या सुखाच्या कैवल्याच्या वाटेपर्यंत आम्हाला वाट धरून त्याच्या त्या नामाच्या बळावर, त्याच्या भक्तीच्या बळावर, त्याच्या कृपेच्या बळावर आम्हाला ते जन्म मरणाचं, जन्म मरणाचं फिरणं आम्हाला बंद करता येते. एवढी ताकद महाराज त्या भगवंताच्या नामामध्ये आहे. मग असा असणारा देव मग त्या ठिकाणी या जीवावरती कृपा करावा, याच उद्देशानं हा कवी करता काय म्हणतो? माया मोह निरसन करता, अरे माया मोह निरसन करता, सामर्थ्य द्यावे मज देवा, सामर्थ्य द्यावे मजला. अरे वंदन पहिले तुला गणेश, देवा वंदन पहिले तुला गणेश.
देवा वंदन पहिले तुला गणेशा,
पहिले तुला गणेशा, जपी तपी योगी जाणे, स्मरण करती निशिदिन. तव चरणासी होऊन लीन, देवा अखंड करती तुझेच ध्यान. आणि भगवंत या ठिकाणी चारी युगामध्ये जपी तपी ऋषी मुनी साधू संत महंत, मग ज्या देवाचं महाराज दर्शन घेण्यासाठी तिष्ठतात, ज्या देवाच्या महाराज पायाशी शरण होण्यासाठी तिष्ठतात, कारण ज्या जीवाला महाराज कळालं की जगी तरण्यासाठी आम्हाला जगामध्ये विश्वाच्या मध्ये या सर्व महाराज पसारा कसा आहे, सुखाचे जन दिल्या घेतल्याचे, दुःख समयाचे नाही कोणी दत्ता वाचून या चहू सृष्टीमध्ये या नाही देव ध्याया अन्य कोणी. मग त्या देवासारखं आम्हाला दान देणारा, त्या देवासारखं महाराज त्या ठिकाणी आम्हाला आधार देणारा दुसरा कोणी नाही असं प्रत्येक जीवाला वाटते. मग त्या प्रत्येक जीवानं महाराज त्या ठिकाणी त्या देवाला भजत असताना महाराज आपल्या नाना प्रकारची साधना, नाना प्रकारची क्रिया महाराज, नाना प्रकारची खटपट कशासाठी चालू आहे? जीवाचा उद्धार झाला पाहिजे आणि मोक्ष, त्या जन्म मरणाचं बंधन हे नकोच आहे. येणं जाणं आम्हाला फार कंटाळा आला. मग या जीवाची महाराज तळमळ त्या भगवंताकडे आहे. प्रत्येक जीवानं महाराज त्या भगवंताचं चिंतन करत असताना कशासाठी करतात? धावा सद्गुरु भगवंत धावून या तुम्ही अवधूता, भेट द्यावो श्री दत्ता, अखंड मोक्ष तुम्ही देता.
मग त्या भगवंताला महाराज धाव का करतात, त्या भगवंताला हाक का मारतात? जो भगवंत कसा आहे, तुम्हाला आधार देणारा आहे आणि या कैवल्याचा सुख देणारा जो देव आहे, अखंड मोक्षाचा सुख महाराज, ज्या सुखाशी नाही पार, अमृताहुनी निजसार, जो न सेवे अभागी नर तो नागवला प्रपंच परमार्थी. मग असा सुख महाराज ज्यानं जन्माला येऊन सुद्धा ज्यानं महाराज शोधलं नाही, तर त्या जीवाची अवस्था काय झाली? नरतनु सापडले मृत्यू या भुवनी, डाव जिंकोनी मग का हरावे. या एवढा सुंदर महाराज मनुष्य जन्म आपल्याला मिळाला. मिळाल्याच्या नंतर, या जन्मात आल्याच्या नंतर आम्हाला लक्ष 84 योनीमध्ये कोण्या जन्मात करता येत नाही, जे आम्हाला इथं आल्याच्या नंतर इथून साध्य करता येते. हे महाराज मनुष्य जन्म म्हणजे मग सर्वात सार जन्म आहे. मग या साराला आम्ही त्या भगवंताच्या नामाची सार लावलं की आम्हाला निश्चितपणे आम्हाला महाराज मोक्षाचं सुख भेटतो आणि भगवंत त्याच्या ज्योतीमध्ये आम्हाला एकरूप होता येते. मग याच्यासाठी महाराज जपी तपी ऋषी मन साधू संतांना महाराज अट्टहास केला. म्हणून काय म्हणतात? जपी तपी योगी जन.